जय श्रीराम. फार कौतुकाचे फवारे उडतायत मोदींवरती की काय तर म्हणे ऑपरेशन सिंदूर. प्रश्न विचारायचा आहे मला की घरात घुसून ठोकलं आम्हाला, न पोलीस न आर्मी. आता जेवढे बॉम्ब पडतायत तिकडे पाकिस्तानमध्ये, याचे व्हिडिओ टाकतायत, तेवढे बॉम्ब जर अगोदर टाकले असते तर आम्हाला आमच्या बहिणींचं सिंदूर वाचवता आलं असतं. हे वराती मागणं घोडे दामटणं हे योग्य आहे का? सिंदूर जाऊ द्यायचं आणि मग बदला घेतलं म्हणायचं आणि आपली पाठ थोपटून घ्यायची, हा किळसवाना नसून अमानुष प्रकार आहे. टाळूवरचं लोणी खाण्याचा प्रकार आहे. कौतुक करणाऱ्यांनो, याचा विचार करा की जिथे बॉम्ब टाकलेत आत्ता तिथे अगोदर टाकले असते तर आपल्या बहिणींचं सिंदूर वाचलं नसतं का? सिंदूर मिटवलं स्वतःच्या हाताने आणि मग बदला घेऊन पाठ थोपटून घेतायत. नालायक कुठले. म्हणून मी बोर्ड लावले, मोदी हटाव हिंदू बचाव. तुम्ही म्हणाले याच्या डोक्यात फरक पडलाय. काय डोक्यात फरक पडलाय? मरू कसे दिले, कसे मरू दिले? आता बरोबर कळालं ना कुठे कुठे आहेत म्हणून, कुठे बॉम्ब टाकायचे म्हणून ते समजलं ना आता. अगोदर समजलं असतं तर म्हणजे तुम्हाला माहिती होतं की कुठे आहे म्हणून. होऊ दिलं तुम्ही, कपाळाचं कुंकू पुसलं आणि आता जाऊन शौर्य म्हणून पाठ थोपटून पंतप्रधान घेतायत. वायुसेनेला आज कामाला लावले. कधीचा वायुसेना म्हणते, आर्मी म्हणते की कामाला लावा, यांना ठोकतो, पण नाही लावलं, होऊ दिलं. मग आता बघा मोदी किती भारी, मोदी किती भारी, सगळ्यांचा बाप मोदी, सगळ्यांचा बाप मोदी. काय हे? शी, घाण वाटते मला, अक्षरशः घाण वाटते. काय हे सगळं घाणेरडापणा. अरे 1971 मध्ये पाकिस्तान आणि भारताचं युद्ध झालं होतं, त्यावेळेला सुद्धा हा घाणेरडापणाच नव्हता. आत घुसायचा प्रयत्न केला पाकिस्ताननी, त्यावेळेला ठोकलं पाकिस्तानला. चीफ मार्शल होते मानेकशॉ, इतिहास बघा. आणि त्यांचं कौतुक झालं. तत्कालीन पंतप्रधान कोण होते हे पण माहित नसेल ना अर्ध्या लोकांना. 1965 मध्ये चायना ठोकलं, त्यावेळेला पण कोण पंतप्रधान होते माहित नसेल कोणाला. आणि त्यावेळेला पण काही हिंदू मुस्लिम नव्हतं, घुसू नाही देत होते आणि घुसायचा प्रयत्न करत होता चायना, म्हणून ठोकलं 1965. आणि आता हा किळस आणि नालायक प्रकार. निषेध करतो मी माझ्या बहिणींचा.